थंडीचे दिवस आले की बाजारात मस्तपैकी हिरवागार वाटाणा येतो आणि आज आपण Pratibha Firodiya's Kitchenमध्ये हिरवागार वाटाणा आणि बटाट्यापासनं स्टफ पराठा कसा बनवायचा आहे ते पाहणार आहोत. अहो हा पराठा खायला इतका चविष्ट होतो ना की लहानांपासून मोठ्यांपर्यंत सगळ्यांना खूप आवडतो. हा पोटभरीचा पदार्थ असून तुम्ही सकाळच्या न्याहारीला करा किंवा संध्याकाळच्या चहाच्या वेळेस करा, मस्तपैकी दोन पराठ्यात छानपैकी पोट भरतं. शिवाय वाटाण्याचे बेनिफिटही आपल्याला मिळतात. अहो या वाटाण्यामध्ये एवढे काही गुणधर्म आहेत तर तो तुमची पाचनशक्ती चांगली ठेवतो, तुमची स्किनला ग्लो येतो, तुमच्या हार्टला चांगला. तर असा पद्धतीचा विविध गुणकारी असलेला हा पराठा आपण आज Pratibha Firodiya's Kitchenमध्ये पाहणार आहोत. आलू मटरचे पौष्टिक पराठे बनवण्यासाठी मी नेहमी भाजीची वाटी दाखवते, त्या दोन वाट्या गच्च भरून मी फ्रेश वाटाणे घेतलेले आहेत आणि हे वजन साधारण अडीचशे ग्रॅम आहे. आठ दहा लसण पाकळ्या घेतल्यात आणि चार हिरव्या मिरच्या घेतलेल्या आहेत. पॅनमध्ये थोडंसं तेल घ्यायचं आहे. तेल तापलं की त्यामध्ये थोडेसे जिरे टाकायचे आहेत. जिरे फुलले की आपल्याला हे वाटाणे यामध्ये परतून घ्यायचे आहेत. ह्या हिरव्या मिरच्या लसूण पण यामध्ये घ्यायचा आहे. हिरव्या मिरच्याचे मी तुकडे करून घेतलेले आहेत. असं परतून घेतल्यामुळे आपल्या पराठ्यांची चव एकदम छान येते. अगदी दोन मिनिट मी परतलेलं आहे आणि आता आपण याला थंड होऊ देऊ. तीन व्यक्तीसाठी हे पराठे मी बनवत आहे, त्यासाठी त्याच वाटीने मी तीन वाटी गव्हाचं पीठ घेतलेलं आहे. दोन चमचे गच्च भरून मी बेसन पीठ घेतलेलं आहे. बेसन पिठाने पराठ्यांचा स्वाद अजून छान वाढतो. पाव चमचा मी हळद घेतली आहे, एक पाव चमचा हिंग घेतलेला आहे, पाव चमचा मी लाल तिखट घेतलेला आहे. थोडीशी कसुरी मेथी मी गरम केली आहे, म्हणजे ती अशी छान चुरगळली जाते आणि ती अर्धा चमचा कसुरी मेथी घेतली, त्याने पण याचा स्वाद पराठ्यांचा छान येतो. पराठ्यांचा स्वाद वाढवण्यासाठी आणि पचनासाठी मी येथे एक अर्धा चमचा ओवा असा चुरगळून घेत आहे. चवीनुसार मी येथे एक चमचा मीठ घेतले. एवढ्या पिठासाठी मी माझ्याकडे छोटे बटाटे होते म्हणून मी दीडच बटाटा घेतला आहे. तुमच्याकडे मोठा बटाटा असेल तर तुम्ही एक बटाटा उकडून घ्यायचा आहे. हे आपल्या बारक्या किसणीने किसून घ्यायचं आहे. पीठ मळताना असे बटाटे किसून घातले म्हणजे आपले ते पराठ्याची चव एकदम छान येते. मोहन म्हणून एक छोटा चमचा मी तेल घेत आहे. हे सर्व पदार्थ आपण व्यवस्थित मिक्स करून घेऊयात. मी अजून अर्धा चमचा मीठ घेतलेला आहे, अर्धा चमचा मी जिरा पावडर घेतलेले आहे आणि अर्धा चमचा मी धना पावडर घेतलेला आहे. मिश्रण व्यवस्थित मिक्स करून आपल्याला व्यवस्थित पीठ मळून घ्यायचं आहे. थोडं थोडं पाणी घेऊन हे पीठ मी चांगलं असं मस्तपैकी मळून घेतले. हे पहा, असं आपल्याला पीठ अगदी झालं पाहिजे. आपण जे वाटाणे परतले होते त्या पॅनचं हे सगळं तेल पुसून मी आत पिठाला लावून घेत आहे.
म्हणजे आपलं हे जे तेल आहे ते पण आपलं वायाला जात नाही, भांडही स्वच्छ होतं. तेल लावल्यानंतर आपल्याला हे असं पीठ थोडंसं मळून घ्यायचं. पीठ आपण थोडा वेळ झाकून ठेवूया. अर्धा ते पाऊण इंच आलं घ्यायचं आणि त्याचे थोडेसे बारीक तुकडे करायचे, म्हणजे ते पटकन बारीक होतं. या छोट्या छोट्या टिप्सच फार महत्त्वाच्या असतात, त्यामुळे तुमचं काम पण एकदम सुकर होतं. हे कमी जास्त स्पीडवर मी ओबडधोबड बारीक करून घेणार आहे. एकदा मिश्रण फिरवून झालं की परत ते चमच्याने मिक्स करायचं आहे व परत कमी जास्त स्पीडवर बारीक करून घ्यायचं आहे. मिश्रणामध्ये थोडे अख्खे वाटाणे राहिलेत म्हणून मी ते वरचं वरचं मिश्रण काढून घेतले आणि हे बारीक झालेलं मिश्रण एक साईडला काढून घेत आहे. आपल्याला अख्खे वाटाणे ठेवायचे नाही, कारण अख्खे वाटाणे राहिले तर आपला पराठा फुटू शकतो. हे अख्खे राहिलेले वाटाणे कमी जास्त स्पीडवर मी फिरून घेत आहे. हे मिश्रण फिरून झाल्यावर थोडंसं बोटाने पाहायचं की एखाद दुसरा वाटाणा अख्खा राहिलाय का, तर हे पहा दोन वाटाणे आपले अख्खे राहिलेले आहेत, ते बाजूला काढून टाकायचे. एक मोठा कांदा मी एकदम बारीक चिरून घेतलेला आहे. येथे मी उकडलेले छोट्या साईजचे दोन बटाटे घेतलेत. मी सुरुवातीलाच पाच ते सहा बटाटे उकडून घेतले. तुम्ही एखादा बटाटा जास्त उकडून घ्या, जर आपल्याला कमी जास्त बॅटरमध्ये गरज पडली तर तो त्यामध्ये वेळेवर टाकता येतो. दीड बटाटा मी पीठ पीठ मळताना त्यामध्ये घेतलेला आहे आणि आता इथे दोन ते अडीच बटाटे मी असे मोठ्या साईजच्या बाजूने किसून घेत आहे. येथे मी थोडंसं लिंबू पिळून घेत आहे. लिंबाऐवजी तुम्ही आमचूर पावडर घेतली तरी चालू शकते. पाव चमचा गरम मसाला घेतलेला आहे. पाव चमचा हळद पावडर घेतलेली आहे. एक ते दीड चमचा धना जिरा पावडर घेतलेली आहे. हिरव्या मिरचीचा वापर केलेला आहे. आता इथं तुम्हाला हवी तर तिखट लाल मिरची घ्या किंवा माझ्याकडे काश्मीरी मिरची पावडर आहे, ती एवढी तिखट नसते म्हणून ती मी थोडीशी घेत आहे. थोडीशी जिरा पावडर घेतली आहे. चवीनुसार आपल्याला यामध्ये मीठ घ्यायचं आहे. अगदी थोडी पाव चमचा साखर घ्यायची आहे. साखरेने एक छान चव येते. ताजी कोथिंबीर स्वच्छ धुवून बारीक चिरून घेतलेली आहे, ती या बॅटरमध्ये घ्यायची आहे. हे सगळं मिश्रण आपल्याला व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. आता हे मिश्रण आपलं सगळं तयार झालेलं आहे. आता समजा तुमच्याकडनं हे मिश्रण पातळ झालं तर आता तुम्ही अशा वेळेस काय करायचं, तुमच्याकडे एक बटाटा उरलेला आहे तो त्यामध्ये घ्यायचा आहे. आपलं मिश्रण व्यवस्थित झालं. हे पहा, हे पहा असा आपला गोळा तयार होऊ शकतो आणि आपण पराठा बनवू शकतो. पण आता मला हा बटाटा ठेवायचा नाही, त्यात मिक्स करायचा आहे. पण जर मिश्रण पातळ झालं तर बटाटा टाका किंवा दोन चमचे पोहे मिक्सरवर अगदी खूप बारीक करून घ्या आणि ते पोहे जरी तुम्ही याच्यामध्ये मिक्स केलं तर तुमचं ते पातळ झालेलं बॅटर घट्ट व्हायला नक्कीच मदत होईल. हे महत्त्वाची टीप आहे. हा राहिलेला उकडलेला बटाटा मी यामध्ये किसून टाकलेला आहे. मिश्रण सगळं व्यवस्थित मिक्स करून त्याची चव घेऊन पाहायची आणि त्यात काही कमी जास्त वाटत असेल तर तसं ॲड करायचं. कांदा घातल्यामुळं हे मिश्रण फार वेळ ठेवायचं नाही, कांद्यामुळं मिश्रणाला पाणी सुटू शकतं. बारा गोळे तयार करून झाले. पीठ पण आपलं चांगलं मुरले. येथे मी थोडेसे तीळ आणि कोथिंबीर धुवून स्वच्छ करून बारीक चिरून घेतलेले आहे. आता आपण पराठे बनवायला घेऊया.
एवढा गोळा आपल्याला घ्यायचा आहे. तुम्हाला छोटे पराठे पण बनवायचे असतील तर तुम्ही थोडा कमी गोळा घ्या आणि हे पण गोळे थोडे छोटे छोटे बनवा. गव्हाचं पीठ लावून घेतले आणि आता आपल्याला ही पो पोळी लाटून घ्यायची आहे. किनारी थोड्याशा पातळ करायच्या आहेत. आता तुम्ही यामध्ये गोल पराठा करू शकता, त्रिकोणी पराठा करू शकता किंवा चौकोनी पराठा करू शकता. चौकोनी पराठा करायचे असेल तर किनारी थोड्याशा पातळच लाटायच्या आहेत. तुम्हाला त्रिकोणी पराठा बनवायचा असेल तर मध्ये असं टपिंग ठेवायचं त्रिकोणी आकारामध्ये आणि त्याचे असे फोल्ड करायचे आणि हे असं फोल्ड करून पराठा व्यवस्थित पॅक करून घ्यायचा आणि थोडासा हलक्या हाताने लाटून घ्यायचा, म्हणजे आपला त्रिकोणी पराठा तयार होतो. तर आपण आता इथे चौकोनी पराठा करत आहोत. थोडंसं पीठ आपल्याला यावर भुरभुरून घ्यायचंय, यामुळे होतो काय आपला पराठा फुगायला मदत होते. एक गोळा मी घेतलाय आणि हाताने पसरवायचा आहे. मी हाताला थोडंसं पाण्याचा हात लावलाय म्हणजे ते पसरवायला थोडी मदत पण होते आपल्याला. थोडासा चौकोनी आकारमध्येच आपल्याला हा पसरून घ्यायचा आहे. हे कडेला थोडंसं पाणी लावून घ्यायचं आहे म्हणजे पराठा व्यवस्थित चिकटला जातो. आणि याचे चार फोल्ड मारायचे आहेत. याला वरून हलक्या हाताने आपल्याला असं प्रेस करत राहायचंय. पराठा आपला कुठे फुटला नाही पाहिजे याची आपण काळजी घ्यायची. हे पहा, मस्तपैकी आपला चौकोनी पराठा तयार झालाय. आता थोडंसं पीठ आपल्याला यावर वरून असं लावायचं. हलक्या हाताने आपल्याला हा पराठा लाटून घ्यायचा आहे. उलटा करून पण दुसऱ्या बाजूने लाटून घ्यायचा आणि एक्स्ट्राचं पीठ आपल्या हाताने आपण झटकत राहायचं आहे. एक्स्ट्राचं पीठ आपण स्वच्छ कपड्याने असं काढून घ्यायचं म्हणजे पराठा जळत नाही. हे पहा, आपला पराठा कुठेही फुटलेला नाहीये. आणि मी गॅसवर पॅन गरम करून घेतलेला आहे. शक्यतो तुमच्याकडे लोखंडी तवा असेल तर तुम्ही लोखंडी तव्यावर सुद्धा हे पराठे करू शकता. आता माझ्याकडे पॅन पण आहे आणि तवा पण आहे, आपण दोन्ही पण प्रकारचे पराठे करून पाहू. एक मिनिटाने आपल्याला हा पराठा उलटा करून घ्यायचा आहे. गॅस मीडियम ठेवलेला आहे. सुरुवातीला आपल्याला तेल तूप न लावता हा असा अगोदर एकदा दोनदा दोन्ही बाजूनी भाजून घ्यायचा आहे. मग तुमच्या आवडीनुसार तुम्ही साजूक तूप किंवा तेल याला लावू शकता. लोण्याचा सुद्धा तुम्ही वापर करू शकता. हे पहा, आपला पराठा पण अगदी टम्म फुगतोय. गरजेनुसार मीडियम ते बारीक गॅसवर आपल्याला हा पराठा चांगला खरपूस भाजून घ्यायचा आहे. हे पहा, किती मस्त कलर आलाय आणि गरमागरम पराठा खायला तर किती सुंदर लागेल. आता अगदी थोडासा मी पाण्याचा हात आणि इथे थोडं हे प्रेस करतेय. अगदी थोडं पाणी घ्यायचं, खूप पाणी घेतलं तर सगळी फजिती होईल. आणि हे थोडेसे तीळ आहेत हे वरून आपल्याला असे लावायचे आहेत आणि थोडीशी कोथिंबीर घ्यायची आणि ती पण अशी थोडीशी वरून लावायची. त्याच्यामुळे पण आपला पराठा वरून पण खायला क्रिस्पी पण होतो आणि खायला छान पण लागतो.
पराठे तुमच्याकडनं खूप जाड झाले तर ते खायला आतमध्ये कच्चे लागतात, हे पण लक्षात ठेवायचे. तीळ आणि कोथिंबीर पॅक करून घेतल्यानंतर परत थोडंसं गव्हाचं पीठ घ्यायचं आणि आपल्याला हा पराठा व्यवस्थित लाटून घ्यायचा आहे. आपल्याला चारी बाजूनी पराठा व्यवस्थित लाटून घ्यायचा, किनारी पण पातळ झाल्या पाहिजे, मध्ये पण खूप जाड नाही झाला पाहिजे आणि आपलं बॅटर पण बाहेर निघालं नाही पाहिजे. तसंच हे पराठा पण इकडे भाजताना लक्ष ठेवायचं. अतिशय सुंदर पराठा आपला भाजला गेलेला आहे. मस्तपैकी आपला पराठा तयार झालेला आहे. तव्याला ताव आलेला आहे. लोखंडी तव्यावर आता आपण पराठा भाजून घेऊया. गरजेनुसार कमी जास्त गॅस आपल्याला करून घ्यायचा आहे. मी सांगितल्याप्रमाणे सुरुवातीला तेल तूप न लावता दोन्ही बाजूनी भाजून घेतला म्हणजे तो पराठा फुगतो चांगला. तव्यावरचा पराठा पण आपला मस्तपैकी खरपूस झालेला आहे. पराठा भाजताना तुम्ही असा पद्धतीने दाबून दाबून भाजला तर तो सगळ्या बाजूने असा एकदम खरपूस भाजला जातो. आपण जेव्हा चौकोनी पराठा करतो तेव्हा त्याची पोळी अशी पातळ लाटून घ्यायची, कारण आपण या पिठाच्या घड्या करतो आणि मग तो पिठूळ लागू नये म्हणून सुरुवातीलाच पातळ पोळी करून घ्यायची आहे. ही पण महत्त्वाची टीप आहे. तुम्हाला अजून एक महत्त्वाची टीप, पराठा फुगण्यासाठी तुम्ही वरून पण असं थोडंसं पीठ, अगदी थोडंसं पीठ भुरभुरवलं तरी पराठा फुगायला मदत होते. आपण मळलेल्या पिठातनं दोन पो पोळ्याचं पीठ आपल्याला राहिलेलं आहे. आता आपण जशा साध्या चपात्या करतो तशाही आम्ही दोन चपात्या करून टाकणार आहे. मुलं सॉस बरोबर किंवा चटणी बरोबर किंवा तसे सुद्धा चहा बरोबर सुद्धा हे खाऊ शकतात. आणि आपल्याला याच्यासोबत खायला माझ्याकडे दही आहे, त्यामध्ये मी पटकन थोडंसं गाजर होतं ते किसलं. आता थोडंसं गाजर टाकायचं, काय होतं मुलं खात नाही म्हणून आपलं डोकं लावायचं थोडं. थोडी कोथिंबीर टाकली आहे, हिरवी मिरची घेतली थोडीशी, चवीनुसार थोडंसं मीठ घेतलंय, थोडीशी चवीला साखर, अगदी थोडेसे हातावर चुरडून जिरे घेतलेले आहे. आणि तुम्हाला हवं तर शेंगदाण्याचं कूट घ्या, इथे शेंगदाण्याचा कूट मी थोडासा घेतलेला आहे. सर्व आपण मिक्स करून घेऊया. अतिशय सुंदर चवीला हा रायता होतो. आता काही मुलांना काही नाहीच आवडत ते गाजर वगैरे घातलेलं, तर तुम्ही त्यांना प्लेन दही पण देऊ शकता. मस्तपैकी घट्ट दह्याचा पराठ्यासोबत खायला आपला रायता चटपटीत तयार. पराठ्याच्या आतलं स्टफिंग आपलं एकदम छान सगळीकडे व्यवस्थित पसरलेलं आहे आणि मस्त झालं आहे. मस्तपैकी मऊ लुसलुसीत चटपटीत असा मटर बटाट्याचा पराठा तयार झालेला आहे. एकदम खमंग वास सुटला आहे आणि त्याच्याबरोबर जे मी रायता दाखवलाय त्याच्यासोबत तो खायला अतिशय छान लागतोय. तुम्ही हा पराठा नक्की बनवायचा आहे, त्याचा आस्वाद घ्यायचा आहे आणि मला याचे अभिप्राय नक्की कळवायचे आहेत. भेटूया परत एका नवीन रेसिपीसह. आपणा सर्वांचे धन्यवाद.